आपल्याला मिळतात. पुढचं जे महत्त्वाचं पीक आपल्या भागामधलं आहे ते मका. केजसारखा जर तालुका घेतला तर केजमध्ये मक्याचं प्रमाण फार मोठ्या प्रमाणावर आहे. मक्यामध्ये अगोदर आपण 2,4-D किंवा ॲट्रेजिन एवढंच वापरायचो. आता याच्यामध्ये थोडंसं संशोधन झालेलं आहे. फार सुंदर मॉलिक्यूल मार्केटमध्ये आता उपलब्ध झालेलं आहे, जो टेबोट्रिऑन नावाने येतो. मार्केटमध्ये हे लॉडिस या नावानं हे तणनाशक उपलब्ध आहे. फार उत्कृष्ट उगवणी पश्चात या तणनाशकाचा वापर आपण करू शकतो. ह्याचं जे प्रमाण आहे ते 120 ग्रॅम प्रति एकर, म्हणजे 150 लिटर पाण्याला 120 ग्रॅम मिक्स करा आणि मका हे सर्वसाधारण 15 दिवसाच्या पुढे गेल्यानंतर आणि 25 दिवसाच्या आत या कालावधीमध्ये या लॉडिस तणनाशकाचा वापर करू शकतो. एकदलवर्गीय, द्विदलवर्गीय या दोन्हीही तणांचं नियंत्रण तर होतंच, परंतु मक्याच्या पानावर कुठल्याही प्रकारचा विपरीत परिणाम या तणनाशकाचा होत नाही. अलीकडच्या काळामध्ये जे छत्रपती संभाजीनगर, जालना जिल्ह्यामध्ये आपल्या मराठवाड्यामधले सर्वात जास्त मक्याचं क्षेत्र आहे. 2.5 लाख हेक्टर क्षेत्रावर मका या दोनच जिल्ह्यामध्ये आहे आणि या ठिकाणी या लॉडिसमुळं शेतकऱ्यांचं काम फार कमी झालेलं आहे किंवा तणांचं नियंत्रण करण्याला फार मदत झालेली आहे. पुढचं महत्त्वाचं पीक आपल्या भागामध्ये ऊस आहे. ऊसामध्ये अनेक प्रकारच्या तणनाशकाची शिफारस आहे. म्हणजे यामध्ये सुरुवातीच्या काळामध्ये आपण 2,4-D अधिक सेनकॉर असं कॉम्बिनेशन जोडायचो आणि हे कॉम्बिनेशन खूप चांगला रिझल्ट देत आलं, पण त्यामध्ये खर्च वाढायचा. आत्ता तुमची सगळ्यांची गरज लक्षात घेता 3 मॉलिक्यूल एकत्रित करून, म्हणजे 2,4-D सुद्धा आहे, सेनकॉरमधला मेट्रीब्युजिनसुद्धा घटक आहे आणि आणखीन एक नवीन मॉलिक्यूल टाकून त्रिशुक या नावानं हे तणनाशकं मार्केटमध्ये उपलब्ध झालेली. हे जे पण रिझल्ट्स आता खूप चांगले आहेत. म्हणजे तुम्ही जसं जसं एक एक दिवस एक एक वर्ष पुढे जात जाल तसं तसं संशोधनामधून अनेक चांगले मॉलिक्युल्स जे इको फ्रेंडली आहेत, म्हणजे इन्व्हायरमेंटला कमीत कमी धोका, जमिनीला कमीत कमी धोका, जमिनीखालच्या अंडरग्राऊंड वॉटरला कमीत कमी धोका पोहोचेल या दृष्टिकोनाचा विचार करून नवीन मॉलिक्युल्स मार्केटमध्ये आता येत आहेत. हे त्रिशूक जे आहे हे 1200 ग्रॅमचा पॅक आहे, 1 एकर क्षेत्रासाठी शिफारस केलेला आहे. तो 150 लिटर पाण्यामधून वापरतो किंवा 10 लिटर पाण्याला घ्यायचं असेल तर 60 ग्रॅम प्रति 10 लिटर पाणी या प्रमाणात घेऊन 3 ते 4 आठवडे झाल्यानंतर ऊसामध्ये वापरू शकतो.
आता ऊस हा 6-7 महिन्याचा आहे आणि तो जून जुलैमध्ये पाऊस पडल्यानंतर जर तण उगवत असतील तर दोन ओळीमधल्या ज्या तणावर हे त्रिशूक वापरू शकतो, कुठल्याही प्रकारचा वाईट परिणाम ऊसावर होत नाही. आता काही शेतकरी म्हणतात नॉन सिलेक्टिव्ह किंवा बिननिवडक तणनाशक ज्यामध्ये पॅराकॉट आहे, राऊंडअप आहे, मिरा 71 आहे, या तणनाशकाचा वापर ऊसामध्ये करायचा का? तर मित्रांनो, ऊसामध्ये हे तणनाशक वापरू शकतो, परंतु ऊसाच्या कुठल्याही पानावर किंवा खोडावर हे तणनाशकं न पडू देता जर आपण मारत असाल तर ऊसामध्ये तणांचं नियंत्रण चांगलं होतं. परंतु ते ऊसाच्या पानावर पडलं तर ऊसाचे पानंसुद्धा जळून जातात. एवढी बाब आपण लक्षात घ्यावी. त्यासाठी प्लास्टिकचं हुड मिळतं, पुढच्या नोझलला हुड लावा आणि फार दाटी असेल तर पत्र्याचा वापर करा दोन्ही साईडने आणि आतमध्ये तणनाशकाचा वापर करा. आता आपण आणखीन एक बाब बघूया, जगामध्ये सर्वात सुरक्षित तणनाशकं कुठली आपल्या जमिनीसाठी, अंडरग्राऊंड वॉटरसाठी आणि शेतकऱ्यांसाठी. तर यामध्ये पहिलं तणनाशक जे आहे ते सुरक्षितमध्ये पॅराकॉट, जे ग्रॅमॅक्झोन किंवा झटपट नावानं मार्केटमध्ये उपलब्ध होतं. हे बिननिवडक आहे, हे कशाचाच विचार करत नाही. ते तण आहे का पीक आहे का कुठला हिरवा भाग आहे काही विचार करत नाही. जो त्याच्या संपर्कात येईल तो भाग जाळून टाकतं. स्पर्शजन्य आहे, कॉन्टॅक्ट म्हणजे आंतरप्रवाही नाही. आणि जमिनीवर फवारणी केल्यानंतर 1 तासानंतर मातीचा नमुना जर काढला आणि रेसिड्युअल इफेक्ट जर चेक केला तर त्याच्यामध्ये झिरो रेसिड्युअल इफेक्ट मिळतो. म्हणजे एकदा जमिनीवर फवारलात की ते निष्क्रिय होऊन जातं. म्हणून हे जगामध्ये सर्वात सेफ तणनाशकामध्ये ह्याची गणना होते, पॅराकॉट. दुसऱ्या प्रकारचं तणनाशक जे आहे ते म्हणजे ग्लायफोसेट. हे आंतरप्रवाही आहे. तणावर, लवाळ्यावर मारा किंवा हराळीवर मारा, ते आतमध्ये शोषण करतं, मुळापर्यंत जातं, तणाला मारून टाकतं 7-8 दिवसामध्ये. परंतु ही फवारणी केल्यानंतर 1 तासाने मातीचा नमुना काढला तर त्याचा रेसिड्युअल इफेक्ट हा 0 मिळतो. म्हणजे शास्त्रीय भाषेत सांगायचं जर झालं तर परसिस्टन्सी हा 0 आहे याला, म्हणजे जमिनीमध्ये ह्याचा अंश राहत नाही. बाकीचे तणनाशक घ्या, 2,4-D, pursuit, पेंडीमिथॅलिन, आणखीन काही तणनाशक आहेत ज्यांना 7 ते 8 महिन्याचा रेसिड्युअल इफेक्ट आहे. ॲट्रेझिन, एका हंगामामध्ये वापरलेलं ॲट्रेझिन दुसऱ्या हंगामामध्ये पर्यंत राहतं.
त्यानंतर पेंडीमिथॅलिनसुद्धा राहतं. 2,4-D 1 वर्षापर्यंत राहतं. म्हणून आपण एखाद्या जमिनीवर कुठल्याही प्रकारचं पिकं नाही या ठिकाणी मिरा 71, राऊंडअप किंवा पॅराकॉट वापरू शकतो. पॅराकॉट आज मारलं, 24 तासामध्ये तणांचं नियंत्रण होतं, 2 दिवसानंतर त्या ठिकाणी पेरणी करू शकताय. ग्लायफोसेट किंवा राऊंडअप किंवा मिरा 71 हे आज मारले, 7 ते 8 दिवस लागतात तण मरण्यासाठी. त्या ठिकाणी पेरणी करावायची असेल तर पुढच्या 7 ते 8 दिवसानंतर पेरणी करावी लागते. एवढी काळजी आपल्याला या ठिकाणी घ्यावी लागते. आपल्या भागामध्ये शेवटचं जे पीक आहे अद्रक आणि हळद. बरेच शेतकरी अद्रक किंवा हळदीमध्ये तण उगवून आल्यानंतर कुठलं तणनाशक आहे का याची शिफारस करतात किंवा मागणी करतात. तर हळद आणि अद्रकामध्ये उगवणी पश्चात एकदा कोंब जमिनीवर आला की कुठल्याही प्रकारच्या तणनाशकाची शिफारस नाही. मग याच्यामध्ये कुठली शिफारस आहे? महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरीची शिफारस आहे. पहिली, हळद आणि अद्रक लागवड केल्या केल्या 24 तासाच्या आत ॲट्रॅझिन 40 ग्रॅम प्रति 10 लिटर पाणी याप्रमाणे हे तणनाशक वापरू शकतो. बी वर्गीय सगळे तणांचं नियंत्रण होतं. आणि दुसरा तणनाशक 10व्या दिवशी तण 2 ते 3 पानावर आलेली असतात, परंतु हळद किंवा अद्रकाचा कोंब वर आलेला नसतो. हळद आणि अद्रकामध्ये 14 दिवसाच्या नंतर कोंब वर येतो. 10व्या दिवशी राऊंडअप किंवा ग्लायफोसेट 70 मिली प्रति 10 लिटर पाणी याप्रमाणे सरसकट जमिनीवर जर मारलं तर पूर्ण तणांचं नियंत्रण होतं. यामध्ये विशेषतः हराळी आणि लवाळा, परंतु अद्रक आणि हळदीच्या कोंबाला काहीही परिणाम होत नाही. हे दोन तणनाशकं जर सोडली तर पुन्हा उगवणी पश्चात कुठल्याही तणनाशकाची शिफारस हळद आणि अद्रकामध्ये नाही आहे. अशा प्रकारे जर काही नवीन या व्यतिरिक्त आपल्याला करावायचं असेल तर तणनाशकाच्या बाबतीमध्ये शास्त्रज्ञांचा सल्ला घेऊन किंवा योग्य ज्या व्यक्तीला ज्ञान आहे त्या व्यक्तीचा सल्ला घेऊनच तणनाशकाचा वापर करा, अन्यथा तणनाशकाचा वापर करू नका.